नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सर्वजण? सर्वांना रामकृष्ण हरी. तर हे पहा, आपलं जास्वंदाचं झाड खूप मोठं झालंय आणि फुलं पण खूप आलेत. लवकरच गणपती बाप्पा पण येत आहेत. गणपती बाप्पाचं प्रिय फुल जास्वंदाचं फुल. तर चला आपण आहे ना शेतात जाऊया, थोडंफार काही भेटते का पाहू भाजीला. चला. तर पहा किती भेंड्या आल्यात, फार एवढ्या भेंड्या आल्यात भेंडीला, भेंडी सगळी वाकली. चला तर मग घेऊ तोंडू तोडून भेंड्या आपल्या. खूप साऱ्या भेंड्या आल्या. गावरान भेंड्या आहेत आपल्या. खूप मोठ्या मोठ्याले झाडं झालेत. झाडं खाली वाकून मग भेंड्या तोडावं लागतं. तर काय झालंय, खूप लाल मुंग्या बसल्या ते चावत्यात. इथं लय बाबा. कोणा कोणाला असं ताजं ताजं खायला आवडतं शेतातलं, कमेंट करून सांगा नक्की. तर पहा कशा आहेत भेंड्या, अगदी ताज्या ताज्या भेंड्या आहेत, किती मस्त आहे पहा. लाल मुंग्या आहेत.
इथं दोडक्याचा वेल लावलाय, त्याला असं वरती एक फांदी लावली, त्याच्यावर काढून दिलाय, म्हणजे नाही का दोडकी कसे लोंबती राहतील, मग लोंबती राहिल्यावर जास्त मोठे होतात. खूप भेंड्या सापडल्यात आपल्याला. खूप छान लागते भेंडी आपली खायला, गावरान आहे. तर पहा एवढ्या भेंड्या सापडल्या, किती मोठ्या मोठ्या लय भेंड्या पहा. तर चला थोड्या मिरच्या पण घेऊया. काळ्या मिरच्या आहेत आपल्या, खूप तिखट असतात बरं का या मिरच्या काळ्या. हे पहा खूप तिखट मिरच्या असतात. तर टोमॅटोचं झाड आलंय, याला खूप मस्त टोमॅटो आले, छोटेच अजून, खूप छान आले. दोन चार आलेत, फुलं पण आले ते. हे पहा हे मिरच्या खूप तिखट असतात, थोड्या जरी टाकल्या ना तरी चला, पुढं पण भरपूर आहेत अजून, पण आपण भाजीपुरतं चालवलंय. कसं ताजं ताजं नेलेलं खाल्लेलं बरं. वांग्याचं झाड आले, लावले होते वांग्याचे झाड, किती मस्त आले. चल, खाली एक झाड राहिले वाटतंय. चला, एवढं असं निघले, भेंडी निघलीये. कोथिंबीर घेऊया थोडी. आपण खायापुरतं सगळं केलेलं आहे आपल्या शेतात. तिथं आपली हळद आहे, आपण हळद लावली आहे. खूप मस्त उगून आली हळद पण. पाणी दिलंय याला आणि त्यातल्या त्यात पाऊस पण झालाय, पाठीपासून पाऊस चालू आहे, त्यामुळे खूप सारा चिखल आहे. इथं पण भेंड्या सापडल्यात आपल्याला. ती निबार झाली. खाली जरा खुडूनच घेऊ, म्हणजे नाही का परत फुटन आपल्याला. तर गावरान कोथिंबीर आहे आपली. तर चला मग जाऊया घरी आता.
आपल्याला एवढं असं भेटलंय आपल्या शेतातून, म्हणजे ते काय म्हणतात रानमेवा. तर पहा एवढा असं भेटलाय. ही ताजी ताजी कोथिंबीर, आपली गावरान कोथिंबीर आहे. भेंड्या, मिरच्या, अजून वांगे वगैरे यायचे आहेत. तर तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करीन सर्व काही. इथं आपल्या चार पाच कोबीचे पण झाडं लावले होते, तर ते पण खूप छान आलेत. आता गड्डे बनायला लागले जरा जरा. चला तर मग मंडळी, बाय सर्वांना, भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.